नमस्कार, J J Food & Vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. चला, मी आज तुम्हाला आषाढ स्पेशल बनवणार आहे गव्हाच्या कापण्या. 1 कप गूळ घेतलेला आहे खिसून आणि त्यात मी अर्धीच वाटी पाणी टाकणार आहे आणि मी फक्त गरम करून घेणार आहे, कुठलाही पाक तयार करणार नाही. मी बंद केला आहे गॅस. विरघळले तर माझं थोडंसं वेगळं आहे. वेगळं म्हणजे तेच हो, जुन्या स्टाईलचं. एक थोडासा पोह्याचा चमचा तूप घातले मी, गरम आहे ना त्याच्यामध्ये घालून टाकलं, विरघळतं. आता हे आपल्याला पाणी गाळून घ्यायचं आहे. गुळात काही असेल तर, काही नाही आहे, ढेपीतला गुळ आहे, गावरानच आहे गुराळातला, पण घ्यावं लागतं. हे बघा, आता मी हे पाणी याच्यात गाळून घेणार आहे. मी एकच वाटीचं करायला लागले, कमीच करायला लागले मी. देवाला परडीला अशा दाखवावा लागतो. याच्यामध्ये घालणार आहे मी विलायची पावडर, आणि याच्यामध्ये घालणार आहे चिमटभर मीठ. हे बघा, थोडंसं मीठ घातलं मी. हे बघा, मी हात घालू शकते असं झालं आहे थंड, कारण गोडच कापणी ही चांगली लागते. आता याच्यामध्ये का मी वाटीभर तर पीठ घेतलेलं आहे, पण आपल्याला जसं लागणं जेवढं मावलणं तेवढं घ्यायचं. हे बघा, तुम्हाला या अंदाजा येईल की बघा 1 वाटी गूळ आणि अर्धा वाटी पाणी त्याला किती लागलं. हे अर्धी वाटी टाकून बघायला लागले. हां, तिंबून घ्यायला लागले, पीठ मळून घ्यायला लागले. आम्ही तिंबून म्हणतो, तुम्ही मळून म्हणता. हे बघा, माझं असं सगळं पीठ झालेलं आहे. जवळपास मला 2 वाट्या पीठ लागलं. थोडं कमी टाकायचं, लूजच करायचं, पण मी थोडंसं तिंबून ठेवायला लागले. तेल लावून ठेवायले, थोडं मुरत घालायले बघा, थोडं एक अर्धा तास सोडणार आहे मी असंच. आणि मग याच्या गव्हाच्या कापण्या करून घेते. बघा, असा झाकून ठेवायले मी. हे बघा, याला तेल लावून घ्यायले मी थोडंसं.
याच्या आता पोळी लाटून घेते मी. खसखस घेतली बघा थोडी. हे लाटून घेले मी. हे बघा, मी पोळी लाटली. मला दोन्ही कोण आवडती, दोन्ही कोण खसखस लावायची. तुम्हाला एक एकूण आवडत असेल तर एक एकूण लावा. थोडीशी लाटून घ्यायची आता. आपण याच्या कापण्या लाटून घेणार आहोत. तुम्हाला जी साईज आवडती त्या लाटून घ्या तुम्ही. मी एक पोळी लाटली आणि चिरण्या पडतात. मला जाडच पिठाच्या आवडत्या. मी डब्याचं टोपण ठेवून कट करून घेतलं. आपलं आपलं डोकं लावायचं. डोकं कोण लावतं? ज्याला आहे ते लावतं. आणि ज्यात आवडतं, ज्या क्षेत्रात, त्यातच लावतं माणूस. मी अभ्यासात एवढं लावलं असतं तर जाऊ द्या. आता हे का मी लगेच तळायला घेत आहे. तेल तापलेलं आहे. देवाला लगेच आपण आषाढ दाखवून घेऊ. तेल चांगलं तापले. बघा कसा फुगलाय व्यवस्थित. मी काढून घेले. पहिलं तेल खूप तापलं होतं माझं. चला, आपल्या तयार झाल्यात कापण्या खमंग अशा. आता आम्ही देवाला दाखवून घेतो, परडीला दाखवून घेतो आणि तुम्हाला सांगते कशा झाल्यात. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा. पारंपरिक पद्धतीनं याच्यात तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही दुधात पण तिंबू शकतात. हवेला ठेवायच्या थोड्या वेळ, 2-3 तास झाल्यानंतर त्या पण चांगल्या 8-15 दिवस टिकतात. या तर कापण्याला काहीच होत नाही प्रवासात, महिनाभर चांगल्या राहतात.